महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. नाशिक संदेश काजळे हत्याकांडातील फरार मुख्य आरोपी रणजीत आहेर अखेर पोलिसांच्या जाळ्यात. गुंडाविरोधी पथकाची दमदार कारवाई. पंचवटीतील संदेश चंद्रकांत काजळे हत्याकांड प्रकरणातील तब्बल 1.5 वर्षापासून फरार असलेला मुख्य आरोपी रणजीत संजय आहेर यास अखेर गुंडाविरोधी पथकाने येवला येथे नाट्यमय पाठलाग करून ताब्यात घेतले. 20 नोव्हेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. दिनांक 9 ते 10 फेब्रुवारी 2024 दरम्यान फिर्यादी प्रितेश विलास काजळे यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे हा पंचवटी निमाणी बसस्थानकाजवळील सूर्या हॉस्पिटल परिसरात आरोपी स्वप्नील उनवणे, रणजीत आहेर, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले व करण डेंगडे यांच्यासोबत गप्पा मारत होता. वाहन खरेदी विक्रीतील आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद निर्माण झाला. त्यानंतर आरोपींनी संदेश काजळे यांच्या डोक्यात बिअरच्या बाटल्या व चॉपरने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. त्यानंतर बळजबरीने गाडीत बसवून त्र्यंबकेश्वरकडे नेत असताना लोखंडी रॉडने मारहाण करून त्याची निर्घृण हत्या केली. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह मोखाडा जंगल परिसरात नेऊन मौल्यवान वस्तू काढून शरीरावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्यात आला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात आतापर्यंत स्वप्नील उनवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले आणि करण डेंगडे यांना अटक करण्यात आली होती. मात्र या हत्येतील मुख्य सूत्रधार रणजीत आहेर 1.5 वर्षापासून फरार होता. 20 नोव्हेंबर रोजी गुंडाविरोधी पथकाने येवला येथे तपासादरम्यान स्थानिक लॉटरी फार्ममध्ये आरोपी लपून काम करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तेथे छापा टाकला. आरोपीने पोलिसांची चाहूल लागताच पसार होण्याचा प्रयत्न केला. तथापि पथकाने शर्थीचे पाठलाग करून आरोपी रणजीत संजय आहेर, राहणार राजवाडा, निमाणी बसस्थानकाजवळ, पंचवटी, नाशिक यास सीताफाटा परिसरातून ताब्यात घेतले. त्यानंतर आरोपीला नाशिकमध्ये आणून पंचवटी पोलिसांच्या ताब्यात पुढील तपासासाठी सुपूर्द करण्यात आले. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, गणेशा महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी मोलाची भूमिका बजावली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.